आजचा आपला विषय आहे परिमेय संख्यांतील लहान मोठेपणा ठरविणे. यासाठी आपण तीन चिन्हांचा वापर करणार आहोत, पेक्षा लहान, बरोबर चिन्ह आणि पेक्षा मोठे. हे आपण उदाहरणाने पाहू. 5/4 आणि 2/3 याच्यामधला लहान मोठेपणा ठरविणे. तर जेव्हा आपण नुसतंच पाहतोय त्याच्याकडे, दोन संख्यांकडे, तर लहान मोठेपणा ठरवण्यासाठी आपल्याला त्यामध्ये समानता काही दिसत नाहीये. म्हणून आपण सगळ्यात पहिल्यांदा काय करणार आहोत, त्याचे छेद समान करून घेणार आहोत. तर छेद समान करून घेण्यासाठी आपण पहिल्या संख्येला दुसऱ्या संख्येच्या छेदाने गुणणार आहोत. म्हणजे 3 ने आपण पहिल्या संख्येच्या अंशालाही गुणणार आणि छेदालाही गुणणार. तसेच आपण दुसऱ्या संख्येला पहिल्या संख्येच्या छेदाने गुणणार, म्हणजे 2/3 ला आपण 4 ने गुणणार. हे आपण करून पाहू. पहिली संख्या 5/4 बरोबर 5 गुणिले 3, 3 म्हणजे दुसऱ्या संख्येचा छेद, आणि 4 गुणिले 3, 5 त्रिक 15, 4 त्रिक 12. आता दुसरी संख्या 2/3, 2/3 ला आपण कुणी गुणणार, पहिल्या संख्येच्या छेदाने. 2 गुणिले 4, 3 गुणिले 4, बे चोक 8, 3 चोक 12. आता काय लिहिले इकडे, छेद समान झाले, म्हणजे पहिली संख्या आणि दुसरी संख्येचा छेद काय झाला आहे, समान झाला आहे. त्यामुळे आता आपल्याला या दोन संख्यांमधील लहान मोठेपणा ठरवणे सोपं जाणार आहे. या दोन्ही संख्या आपण समोरासमोर लिहून घेऊ. आता छेद समान झाल्यामुळे आपण बघणार 15 आणि 8 मध्ये कोण मोठे आहे, तर 15 मोठी आहे. त्यामुळे 15/12 ही संख्या मोठी झाली 8/12 पेक्षा. पण आपल्याला या दोघांमधील नाही तर 5/4 आणि 2/3 मधला लहान मोठेपणा ठरवायचा आहे. तर 15/12 ही मोठी असल्यामुळे 5/4 ही संख्या मोठी आहे 2/3 पेक्षा. आता आपण दुसरं उदाहरण पाहू. दुसरं उदाहरण आहे वजा 7/9 आणि 4/5 यांच्यामधील लहान मोठेपणा ठरवणे. तर जर आपण या दोन्ही संख्यांकडे पाहिलं तर असं दिसून येतं की पहिली संख्या जी आहे ती ऋण आहे आणि दुसरी संख्या आहे ती धन आहे. संख्या रेषेवर पहिली संख्या जी आहे ती नेहमी डावीकडे येणार कारण ऋण असल्यामुळे, आणि दुसरी संख्या उजवीकडे. आणि ऋण संख्या या धन संख्येपेक्षा नेहमी काय असतात, लहान असतात. तेच आपण इथे लिहून घेतलं आहे की ऋण संख्या नेहमी धन संख्येपेक्षा लहान असते. त्यामुळे आपण या दोन्ही संख्या परत लिहून घेऊ आणि आपण त्यामध्ये लिहू शकतो की वजा 7/9 ही लहान आहे 4/5 पेक्षा.